हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मला तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करायची आहे आणि मला ह्या गोष्टीवर बोलणं खूप गरजेचं होतं. मी आता नाही बोलणार तर लोक मला खूप असे वाईट वाईट कमेंट करत जातील. तर आजची जी गोष्ट आहे ती की जे बॅड्स कमेंट आहेत, जे लोक मला प्रश्न विचारतात, त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी ह्या ब्लॉगमध्ये देणार आहे. पहिला जो प्रश्न आहे की तू तुझ्या सासूला सांभाळत नाही का? आणि तुम्ही आजकालच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना तर एकटा नवराच लागतो, नवऱ्याला घेऊन राहतात, त्या सासूला सांभाळत नाहीत. ही सगळी एक गोष्ट पहिली. दुसरी गोष्ट की तुला घरात घरात काही कामं नसतात का? नुसती लाईव्ह घेत बसते, व्हिडिओ काढत बसते, हे करत बसते, बरोबर. तिसरी गोष्ट, तुझ्यामध्ये खूप ॲटिट्यूड आहे, तू खूप इगोवाली आहे, तू लोकांना काहीही बोलती, ओके. चौथी गोष्ट, तुझा नवरा तुला परमिशन दिलेली आहे का व्हिडिओ काढायला? तुझा नवरा तुला काही बोलत नाही का? तू तुझ्या नवऱ्याला वेळ दे. पाचवी गोष्ट की पाचवी जी कमेंट आहे त्याच्याविषयी बोलते मी की तू तुझ्या मुलाकडे लक्ष दे, त्याचा अभ्यास घेत नाही, नुसतं यूट्यूबवर असतेच, व्हिडिओज काढत बसते, ओके. त्याच्यानंतर अजून एक कमेंट आहे की हां, तुझे घरातले कामं झालेत का? तू कामं करून बसलेली आहेस का लाईव्ह घ्यायला? घरातल्या कामाकडे लक्ष देत जा, घरात तुझ्या किती घाण आहे, ओके. आणि खूप काही असे प्रश्न आहेत जे मला आता आठवत पण नाही आहे. तर ह्या सगळ्यांचा प्रश्नांचं मी आज तुम्हाला उत्तर देणार आहे. पहिली गोष्ट, हे बघा मित्रांनो, आम्ही म्हणजे माझं जे सासर आहे ते नाशिकचं आहे, बरोबर. तर आम्ही पैसे कमवायसाठी, पोट भरायसाठी पुण्यामध्ये आलेलो आहोत, कारण की पुण्यामध्ये जॉब सोर्सेस जास्त आहेत, जॉब ऑपॉर्च्युनिटी खूप जास्त आहेत, म्हणून आम्ही नाशिक सोडून पुण्यामध्ये आलेलो आहोत राहायला. तर सासूबाईंना आम्ही बोलवलं होतं पण त्या नाही आल्यात. कसं आहे आता म्हाताऱ्या माणसांना ज्या गावी असतात त्या ज्यांना त्यांना तिथं राहायलाच आवडतं, त्यांना आवडत नाही की सिटीमध्ये राहायला. आता खूप जणांचे असे प्रश्न, खूप जणांना हा प्रॉब्लेम आहे की ज्या आई आहेत, ज्या सासवा आहेत त्या येत नाहीत, कारण की त्यांना गावाचं वातावरण आवडतं, त्यांना म्हणजे जे जिथं राहतात ना तिथं त्यांना आवडून जातं, मग ते इकडे येत नाहीत. आम्ही खूप वेळा बोलवलं पण सासूबाई येत नाही आणि म्हणतात की तुझ्या फॅमिलीमध्ये किती लोक आहेत? तर मी, माझा मुलगा आणि माझा हजबंड, आम्ही 3 जणच असतो. आणि अजून जो प्रश्न आहे तो की तुझ्या मुलाकडे तू लक्ष देत नाहीस का? मी माझ्या मुलाला खूप छान असे संस्कार लावलेले आहेत आणि मी माझ्यावर जेवढं होईल आई म्हणून मी माझे सगळे कर्तव्य निभवत आहे. आणि दुसरी गोष्ट की काय हां, अजून एक मला जी कमेंट होती ना ती खूप अवघडच होती. हां, तू तुझ्या नवऱ्याला 100% मारत असेल, कारण हां, कारण की तुझ्या बोलण्यावरून कळत आहे की तुझ्या नवऱ्याला तो 100% मारत असेल. हे भगवान, कसं आहे माहिती आहे का, आम्ही आमची पर्सनल लाईफ मी जास्त कोणाशी शेअर करत नाही आणि माझे जे हजबंड आहेत त्यांना सोशल मीडिया जास्त आवडत नाही आणि ते जास्त सोशल मीडियावर पण येत नाहीत. ते माझ्यासोबत कधी कधी लाईव्हला येतात आणि एखाद्या व्हिडिओमध्ये ते येतात, पण ते जास्त बोलत नाहीत. आता एखादा माणूस असतो की त्यांना बोलायला नाही आवडत कॅमेरासमोर. आता मला सवय झालेली आहे तर मग मी कॅमेरा फेस करते. आता त्यांना नाही आवडत. खूप जण म्हणतात तू तुझ्या नवऱ्याला आण लाईव्हमध्ये आणि तुझा नवरा कामाला जातो आणि तू अशी रिकामटेकडे कामं करत बसते. हे बघा मित्रांनो, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हे एक अर्निंग प्लॅटफॉर्म झालेला आहे. खूप स्त्रिया आता याच्या मागं पळत आहे आणि मला तुम्ही सांगा, खूप छोटे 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 युट्यूबर नवीन नवीन आता येत आहेत सोशल मीडियावर. तर आम्ही जर करत आहोत तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा की उलटानं तुम्ही आम्हाला बॅड्स कमेंट करून तुम्ही आमचा कॉन्फिडन्स अजून हे करत आहात. हे बघा मित्रांनो, खूप काही स्त्रिया आहेत की त्या यूट्यूबमध्ये अनसक्सेस होतात, सक्सेस होत नाही अशाच काही लोकांमुळे. मला म्हणजे मी खूप पहिले जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं त्यावेळेस मला आहे ना एका दादाची कमेंट होती की ताई, एका माणसाने एका स्त्रीला एवढी घाण कमेंट केली, अक्षरशः बिचारी लाईव्हमध्ये रडायला लागले. अरे तुम्ही ॲटलिस्ट विचार करा, ती बिचारीने डायरेक्ट चॅनल बंद केलं. ती म्हणते की ताई मी एवढं सहन नाही करू शकत. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, जे हे कमेंट आहेत ना ते सहन करायला पण सहनशक्ती खूप लागते. लोक खूप घाणघाण कमेंट करतात, विचार करत नाही. अरे आपल्या घरामध्ये बी आई आहे, बहीण आहे, तुमची बायको आहे. जर तुम्ही एखाद्या स्त्रीला बोलत आहात तर तुम्ही हा विचार करा की तुमची आई बहीण पण आहे, असं नका करू. हे असं झालेलं आहे बरं का. एका स्त्रीने बिचारीने यूट्यूब चॅनल बंद करून दिलं कारण की लोक तिला खूप घाण घाण बोलत होते. आणि कसं आहे माहिती आहे का, एखादी स्त्री स्ट्रॉंग असते, एखादी स्त्री लढू शकते, एखादी स्त्री नाही लढू शकत, ती नाही बोलू शकत स्वतःसाठी. चला असो. त्याच्यानंतर म्हणतात की हा तुझ्या नवऱ्याला हे सगळं माहिती आहे का, नुसतं नाटक चाळे करते तू, हे करतेस ते करतेस. तर कसं आहे माहिती आहे का, ऑफकोर्स नवऱ्याच्या सपोर्टशिवाय ह्या गोष्टी सक्सेस नाही आहेत आणि मला त्यांचा खूप सपोर्ट आहे. फक्त ते येत नाही व्हिडिओमध्ये एवढा आहे, कारण की हे बघा त्यांना पण वेळ भेटत नाही. आणि खूप जणांचा हा एक प्रश्न आहे की तुझे हजबंड काय काम करतात. तर फायनली तुम्हाला मी सांगते, माझे जे हजबंड आहेत ऑडिट डिपार्टमेंटला आहेत. आता खूप जण हा पण प्रश्न विचारतात ऑडिट म्हणजे काय, तर ऑडिट म्हणजे कसं आहे, एखाद्या कंपनी आहे आणि त्याच्यामध्ये जे वर्कर्स आहेत बरोबर ते काम करतात, तर ते कशा पद्धतीने काम करत आहेत, तर त्यांचं जे काम आहे तर हे चेक करतात आणि त्याच्यामधून माझे जे मिस्टर आहेत ते काम चेक करतात आणि त्याच्यामधून जे चुका काढतात ना त्याला म्हणतात ऑडिटर. ऑडिट म्हणजे तपासणी करणं, चेकिंग करणं. तर मोठ्या मोठ्या कंपनींमध्ये पण हे जातात आणि तिथले जे एम्प्लॉईज आहेत त्यांची जे काम करतात ते सगळ्या गोष्टी ह्या चेक करत असतात. हे कधी कधी दिल्लीला जातात, चेन्नईला पण जातात, हैदराबाद, हे सगळे स्पॉटला ते जात असतात ऑडिटसाठी. इंस्टाग्राम आयडी आहे दसपुते रुपाली 60, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करा. आणि यूट्यूबला पण भरभरून कमेंट, मी काही चुकीचं बोलली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि भरभरून कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला पण फॉलो करायला विसरू नका. बाय बाय मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. असाच सपोर्ट आणि प्रेम राहू द्या, हे फक्त तुमच्यामुळेच झालेलं आहे. बाय.